दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक. नाशिकमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे, पण नाशिककरांच्या नशिबी आली खड्डे, पाणी आणि अडथळ्यांचा प्रवास. गरवारे ते एक्सलो पॉईंट मार्गे पपया नर्सरीपर्यंत जाणारा आणि त्र्यंबकला जोडणारा हा मुख्य रस्ता केवळ नाशिकच्या औद्योगिक वसाहतीचा कणा आहे. मात्र आज या रस्त्याचं चित्र भयावह झालंय. रस्त्यावर जागोजागी मोठाले खड्डे आणि त्या खड्ड्यांत पावसाचं पाणी भरून गेल्यानं अपघात टळणं कठीण झालंय. दुचाकीस्वारांची तर अक्षरशः कसोटीच लागते. पाणी, चिखल, खड्डे आणि समोरून येणाऱ्या ट्रकची दाट वाहतूक. औद्योगिक वसाहतीत जाणारी हजारो अवजड वाहने याच मार्गावरून जात असल्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि सामान्य नागरिकांचा प्रवास अक्षरशः त्रासदायक झालाय. विद्यार्थ्यांपासून कामगारांपर्यंत सर्वांनाच याचा रोजच्या रोज फटका बसतोय. या संपूर्ण प्रकाराचा आढावा घेतलाय आमचे दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रवीण सुरुडे यांनी.
नाशिकमध्ये काल संध्याकाळपासूनच संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे नाशिककरांच्या नशिबी जलमय आणि खड्डेमय रस्तेच याही वर्षी बघायला आपल्याला मिळत आहे. नाशिकच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात उलाढाल झालेली आहे. त्याच तशीच उलाढाल नाशिकच्या नागरिकांच्याही नशिबी आल्याचे ह्या वर्षी चित्र आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. आपण गरवारे पॉईंट येथे उभे आहोत. हा मुख्य रस्ता आहे गरवारे ते औद्योगिक वसाहतीला जोडणारा. ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आणि खड्ड्यांमधील पाणी याचा नागरिकांना आणि कामगार, विद्यार्थी यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. कामगार दुचाकीस्वार कामगार ज्यावेळेस इथून येता जातात त्यांना खूप कसरत करत ह्या रस्त्याने कामावर जावे लागते. त्याप्रमाणे फोर व्हीलर असतील, अवजड वाहने असतील, यांनाही विलंब होत असल्याने खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. गेल्या काही दिवसात काही अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. या ठिकाणी काही स्थानिक दुकानदार महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय नेमकं इथं काय होतंय, कधीपासून हे खड्डे पडले?
जसा पाऊस चालू आहे तसे खड्डेच आहेत, कारण इथं 2-3 लेडीज पडल्या, जेंट्स पडले. आमच्या समोर आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं लोकांनीच, पण जखमा झाला त्यांना. हे खड्डे लवकरात लवकर भरण्यात यावे.
अजून काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. या खड्ड्यांमध्ये अपघात होतात, याकडे तुम्ही काय मागणी करशाल प्रशासनाकडे?
सर, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की हे लवकरात लवकर याचं काम नाही का केलं पाहिजे आणि याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. बस एवढंच माझी विनंती, बस दुसरं काही नाही.
अशा पद्धतीने नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया प्रशासनाविषयी येत आहेत. त्यांनी मागणी करत आहेत की या रस्त्याचं कामकाज लवकर पूर्ण व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील यांचा जीव सुरक्षित राहून ते कामावर ये जा करतील. त्यांनी नेहमी ये जा करणारे एक रिक्षा चालक देखील जोडल्या गेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण घेऊयात.
दादा, मी गेल्या 16-17 वर्षापासून या Nashik जिल्ह्यामध्ये रिक्षा चालवतो. अंबड MIDC हे कामगारांचा वर्ग आहे आणि काही प्रवासी हे सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 ते च्या दरम्यानमध्ये वाहतूक ह्या परिसरामध्ये गरवारे पॉईंट ते पपई नर्सरी ह्या प्रवासामध्ये हा हजारो लोकसंख्या ही वाहत असते वाहतूक. आणि त्या ठिकाणी हा रस्ता बघितला तुम्ही स्वतः पत्रकाराने की ही भूमिका सरकारने लवकरात लवकर याची दखल घ्यायला हवी, नाहीतर काही जणांचा बळी जाऊ शकतो किंवा काही जणांचा मृत्यू घडू शकतो आणि त्याला जबाबदार कोण, तर हे आपण स्वतः निश्चित हे डिक्लेअर करायला पाहिजे. येणारे आत्ता 1 ते 2, 2 ते 4 महिन्यामध्ये Nashik मध्ये कुंभमेळा होणार आहे आणि हा त्र्यंबकेश्वरच्या मार्गाला जाणारा हा गरवारी ते आपलं पपई नर्सरी ते त्र्यंबकेश्वर या मार्गाला जाणार आहे. तर आमची हीच विनंती या सरकारला आहे हात जोडून की बाबा हो, येणारा कुंभमेळा हा बायपास मार्ग आहे, लवकरात लवकर हा कॉन्क्रीटकरण करावा, जे करून की लोकांचे बळी हे इथे वाचतात.
स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, नेमकं काय हा प्रकार, खड्ड्यांबद्दल काय बोलाल?
नमस्कार, मी प्रशांत खरात. आमचा हा खड्ड्याचा जो प्रॉब्लेम आहे तो दरवर्षी पाचवीला फोन दिलेला आहे आणि 4 दिवसांनी जर पाऊस पडला तर हे जे बोगस काम आहे, भ्रष्टाचार करून कंट्रॅक्ट पद्धतीने पैसे खाऊन दरवर्षी हे चार पावसात पूर्ण रस्ता उखडून जातो, मोठमोठे खड्डे पडतात आणि ते मोठमोठे अपघात होऊन कामगारांचा आणि नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार करूनही याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात येत नाही. जरी इथे एवढे मोठे हे तरी आज कमी आहेत, परंतु 2 दिवसापूर्वी एवढे मोठ्या प्रमाणात खड्डे होते की 4 अपघात होऊन काही ज्युपिटर हॉस्पिटल आणि सिव्हिल हॉस्पिटलला लोक ॲडमिट झालेले आहेत. तर याची दखल घेऊन आम्ही सेवावाल्यांना विनंती केली आणि त्यांनी इथे जो खडे आणि मुरुम टाकलेला आहे त्यामुळे थोडासा भर पडलेला आहे आणि पोलिसांनी एक पाऊल पुढे घेऊन त्यांनी बॅरिकेड लावलेले आहेत मोठा खड्डा पडल्यामुळे लोकांचा जीव वाचवण्यासाठी. परंतु महानगरपालिका वारंवार पत्रव्यवहार करूनही याकडे दुर्लक्ष करत आहे आणि यांना आमचा जाहीर इशारा आहे की जर इथे कोणाचा जीव गेला तर अधिकाऱ्यांच्या जीवाला तोंडाला काळं फासून यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हा आमच्या संघटनेच्या वतीने इशारा देण्यात येत आहे.
या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये बघू शकता की सामान्यांच्या सुरक्षेसाठी नेहमीच एक पाऊल पुढे असणारे महाराष्ट्र police यांनी या खड्ड्यातल्या अपघातांची आणि नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेऊन त्यांचा एक बॅरिकेड इथं लावून दिला आहे, जेणेकरून नागरिकांना इथे खड्डा आहे आणि अपघात होऊ शकतो याचं निमंत्रण मिळेल आणि ते सावध होऊन दुसऱ्या रस्त्याने किंवा थोडा आजूबाजूने जाऊ शकतात.
यावर आता मनपा प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करते, नागरिकांच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी जो खेळ होतोय तो थांबवण्यासाठी, लोकांच्या सुरक्षेसाठी कसे पाऊल उचलतं याकडे बघणं नागरिकांचं लक्ष आहे. कॅमेरा पर्सन विजय बागुलसह प्रवीण सुरुडे, दक्ष.